नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हवामान अंदाज विषय जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, अवकाळी पाऊस हा केव्हा थांबणार आहे आणि महाराष्ट्रातील पुन्हा या 14 जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने हवामानात बदल होत आहे. हवामानातील बदलांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. सध्या राज्यात वादळी पावसाचे सत्र सुरू आहे. जवळपास 15 ते 16 दिवसांपासून वादळी पावसाचे हे सत्र सुरू असून आज भाग बदलत कुठे ना कुठे पाऊसही पडत आहे. विशेष म्हणजे काही ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून अवकाळी पावसाचे सत्र केव्हा थांबणार हाच मोठा सवाल शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. पावसासाठी पोषक परिस्थिती तयार झाली असल्याचे आज बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होणार असा अंदाज आहे. यामुळे मराठवाडा आणि विदर्भ विभागातील या संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्या शेती पिकांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे.